Download the Zee five app now.
Zee मराठीवरील नुकताच सुरू झालेल्या drama juniors हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतोय. अनेक लहान मुलांनी या कार्यक्रमात भाग घेतलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिनेत्री श्रेया बुगडे करते, तर अभिनेता sankarshan karhade आणि अभिनेत्री amruta khanvilkar या कार्यक्रमाचे जज आहेत. पहिल्याच भागात या शोमधील लहान स्पर्धकांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. पहा पहिल्या भागाची ही खास झलक.
कुठे बाबा कुठे? तुला दिसतीये का? का दिसतोय का? का मला कोणी?
हाय.
हा, आवाज आला, आवाज आला, आवाज आला. काय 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 कोण आहे? हॅलो
हॅलो, हाय.
ए अरे, आम्हाला कोणी दिसतच नाहीये स्टेजवरती. कोणी आहे का?
पुढं बघा.
पुढे बघू. अच्छा अच्छा, ओ
पुढे बघा की हो, असं काय करताय सा अमृताजी?
ओ
काय ना हो तुमचं पाहुणं?
वेदांती सूरज भोसले.
वा वा, हे काय काय नेसलंय काय आपण हे, याला काय म्हणतात या वस्त्रास?
साडी.
सा
साडी रे, दिसत नाहीये तुला तिथे त्या रेड कार्पेटमध्ये मर्ज
मी
आ तू हेला सांगते आणि अ, ह्यो तुला सांगते, तर तुझं लक्ष माझ्याकडे नाही वे.
होतीये.
आ गा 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 टांगा पलटी घोडा फरार म्हणायचं की हो. सातारा म्हणल्यावर दाखवलंच पाहिजे का नाही हिंगा? साताऱ्याचा कंदी पेढाच जणू आणा इथं समोर.
एकदम गोड गोड खाऊन टाकावं असं वाटतोय.
नंबर काय तुमचा?
नंबर काय बरं?
वेदांती सूरज भोसले.
ते कळलं आम्हाला. आता नंबर, नंबर इथे लावलाय ना तो नंबर.
यो.
हा त्योच.
यो
हा उलट नसतं हो, इकडून वाचायचं असतं की हो, असं करताय सा?
इकडून.
हा
हा
S A T two zero zero six.
अहो नंबर वाचताय का पियानो वाजवत आहे?
टी टू
प नि सा रे ग.
सा.
तुम्ही चुकीचं बोलताय.
बरं आमचं चुकू द्या हो, तुमचा नंबर सांगा की एकदा.
हा, तुमचं चुकलं तर आमचा नंबर येतो वे तवा.
जास्त बोलायचं नाही, मी सांगा लागलो तुम्हाला.
हा थोडं थोडं.
हा, जास्त बोलायचं नाही.
हा, देव देऊ का एक त्याला? हा
हा, माझ्या समोर आवाज काढायचा नाही कुणाने. आवाज काढला तर माझे पप्पा लय मारतात.
अगं बाई,
तुझे पप्पा लय मारतात, आमचे पप्पा काय काहीच नाही, काहीच नाही.
मी काय म्हणते, आपण वेदांती ताई, तुझं एज काय आहे? तुझं वय काय आहे?
वय कुठलं?
तुझं वय काय आहे?
मला माहीतच नाही.
बरं ठीक आहे, पप्पा काय करतात आपले? भोसले साहेब काय करतात?
<laughs>
ती अशी असते.
पप्पा सकाळी उठून अनुला म्हणतात ऑफिसचा डबा भर आणि ऑफिसला जाते. आणि मम्मी तर मम्मी तर निवांत घरी बसती.
ही अनु कोण आहे?
माझ्या मम्मीचं नाव. मोहब्बत में आशिक ने संगे मरमर मांगा, मोहब्बत में आशिक ने संगे मरमर मांगा. पहिली लाईन समजली तर मला पण सांगा.
ह्यात तिच्या मारी.
आमच्या लहान मुलांची लाईफ तशी कूल असते, पण दोन गोष्टीमुळे आमचं सगळं घाम फुटतो, एक गरमी आणि दुसरी मम्मी पप्पा. मला तर असं वाटतंय की की पहिला शेर मला एक वेळ समजून घेता येईल, पण मम्मी पप्पांना समजून घेणे म्हणजे मगरीने शिट्टी वाजवल्यासारखं आहे. Very difficult. मी कोणताही प्रश्न त्याने विचारला तर त्यावर त्यांचं एकच उत्तर असतं, आद्या आता तू मोठी झाली आहेस.
व्हेरी.
काल मी पप्पांना विचारलं, पप्पा जर मी मोठी झाली आहे तर मी मम्मीला न विचारता बाहेर जाऊ शकते का?
करेक्ट.
तर ते म्हणले, हे बाळा अजून तेवढा मोठा अजून मी पण झालो नाहीये ग, मी अजूनही तुझ्या मम्मीला न विचारल्याशिवाय बाहेर जात नाही. मम्मी पप्पांचं लॉजिकच मला समजत नाही. आधी मी एका कोपऱ्यात शांत टीव्ही बघायची तर ते मला ओरडले, म्हणे मी बाहेर खेळायला जात नाही. म्हटलं ठीक आहे बाबा. मी लगेच दुसऱ्या दिवशी खेळायला सुरू केलं. ते म्हणले तू घराला लॉजिंग बोर्डिंग करून ठेवलंयस, फक्त चेकिंग चेकआउट करतेस, अभ्यास कधी करणार? परत म्हटलं ठीक आहे बाबा. मी अभ्यास सुरू केला तर ह्यांना माझी हँडरायटिंग आवडली नाही. परत म्हटलं ठीक आहे बाबा. मी हँडरायटिंग नीट केली तर ह्यांना माझी स्पेलिंग मिस्टेक दिसायला लागली. आता या एवढ्याशा जीवाचं करायचं तर काय करायचं नेमकं?
देवा.
नाही पण आता खूप झालं. मी ठरवलंय राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टचं ह्याचा उपयोग मी करणार आणि एक फॉर्म भरून मम्मी पप्पांना विचार विचारणार की नक्की तुम्हाला काय हवंय. जेव्हा मला कळेल ना तेव्हा लगेच फास्टमध्ये तुम्हाला सांगते. आता सध्या माझी एकच विनंती आहे मिलॉर्ड, मोहब्बत में आशिक ने संगे मरमर मांगा, मोहब्बत में आशिक ने संगे मरमर
आशिक ने संगे मरमर
संगे मरमर
मांगा.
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 मम्मी पप्पा समजले तर मला पण सांगा.
वा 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 वा.
वा. अमेझिंग.
खतरनाक, बहारदार, अप्रतिम आद्या, माइंड ब्लोईंग, जोरदार.
का आलो असन मला बी नाही समजलं. म्या इकडे येताना माया बा मला म्हणाला, सिद्रिया यायच्या बरोबर पुण्याला जा. म्या म्हणालो का आले बापा? तेव्हा तुझा बाप नाही म्हणजे तुझा पप्पा म्हणाला, मोठ्या बंगल्यात राहायचं, चांगल्या शाळेत जायचं, नवी नवी कापडं घालायची. मला बी लय आनंद झाला. जंगल सोडून मी पहिल्यांदा इकडे येणार होतो. इकडली इकडली ही चकमकणारी दुनिया दिसायची. मोठमोठ्या बिल्डिंगा, गाड्या, दुकानं, इमान इमान समजा दिसायचं. झोपच नाही लागली. समधी जादू वाटू राहिली होती मले. पण मी इकडे आलो तो काही करमच ना. तिकडलं समजा डोळ्यासमोर येऊ राहिलं होतं. हिरवई दिसायची, जंगल दिसायचं, झाडाला लागलेल्या कैऱ्या दिसायच्या, फणस, करवंद, जांभळं दिसू राहिलं होतं मले. शीळ घालणारे पक्षी दिसायचे, खळखळ वाहणारी ही नदी दिसायची. आणि या समद्यामध्ये मधाच्या पोळावानी गोड गोड my my दिसायची. म्या इकडे येताना my my मला म्हणाली, सिद्र्या लेकरा शिक हं. लेकरा लय मोठा माणूस होय, पण एक गोष्ट ध्यानात ठेव, पण बाळा आम्हाला न गैसरू हं. बाळा आम्हाला न गैसरू. म्या इकडे येताना माया मायाच्या डोळ्यात मला पूर आलेली नदी दिसू राहिली होती.
म्या इकडे येताना माई माय माई माय लय रडली, माई माय लय रडली.
या लहान स्पर्धकांपैकी कोण तुम्हाला सर्वात जास्त आवडलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.